बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांना जवळपास दीड पावणे दोन महिन्यांच्या त्या प्रयत्नांना, अथक प्रयत्नांना आज एकनाथ शिंदेच्या त्या अथक प्रयत्नांना यश आलं असंच म्हणावं लागेल. जवळपास दीड पावणे दोन महिन्यांनंतर नरेंद्र मोदींनी एकनाथ शिंदेंना ती भेट दिली. आज दिल्लीमध्ये यांच्यामध्ये एक भेट झाली. माध्यमांवर आपण पाहतोय दीड तास, एक तास, कोणी म्हणतंय अर्धा तास, कोणी म्हणतंय दोन तास ही भेट घडली. अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. पण सगळ्यात महत्वाचं या भेटीमागचं कारण काय, या भेटीचा मतितार्थ मी तुम्हा सर्वांसमोर पुढच्या पाच सहा मिनिटात ठेवण्याचा प्रयत्न करतो. गरजेचं आहे हा. काय घडतंय महाराष्ट्रामध्ये, काय घडतंय मुंबईमध्ये? महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, नगरपंचायती पंचायतींच्या निवडणुका असतील, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या भेटीमागचं नेमकं खरं कारण काय हे तुम्हा सर्वांसमोर ठेवणं मला गरजेचं वाटतं. पण तत्पूर्वी सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे आणि एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना एक प्रसंग मला तुम्हा सर्वांसमोर ठेवायचा आहे आणि या दोघांमधला एक फरक सुद्धा सांगायचा आहे. बघा, तुम्हाला आठवत असेल कर्नाटकाच्या निवडणुका होत्या आणि कर्नाटकाच्या निवडणुकांमध्ये आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेलगतचा बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकेसह येळ्ळूरचा हा सगळा पट्टा, मराठी बहुल पट्टा जो कर्नाटक व्याप्त महाराष्ट्र आहे, या परिसरामध्ये महाराष्ट्र एकीकरण समिती असेल तिच्या विरोधात कन्नडिगांच्या ज्या जे जे काही पक्ष होते कन्नडिगांचे, त्याच्या समर्थनार्थ एकनाथ शिंदेंना तिथे सभा घ्यायला लावल्या होत्या. तुम्ही पाहिलं असाल बेळगावातल्या सभा. आज खेदाने व्यक्त करावं लागतं की बेळगाव महानगरपालिकेवर एकेकाळी म्हणजे मराठी माणसाचा भगवा फडकत होता, महाराष्ट्र एकीकरण समितीचा भगवा फडकत होता, आता तो उतरून तिथे भाजपाचा झेंडा फडकतोय. आता तुम्हाला सांगतो, कर्नाटकामध्ये एकनाथ शिंदे त्यावेळेस प्रचाराला उतरले होते. याचं कारण लक्षात घ्या. मराठी बहुल पट्टा, मराठी बहुल पट्ट्यामध्ये मराठी मतांमधली फाटाफूट, महाराष्ट्र एकीकरण समितीला जी मराठी मतं मिळणार होती तिथे एकनाथ शिंदेंना उतरवून त्याच्यामध्ये एक फाटाफूट करण्याचा हा एक प्रयत्न झाला होता. बघा, हा भाजपा कसा वापरून घेतो हे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. पण आज बिहारमध्ये गेल्यानंतर बिहारमध्ये एकनाथ शिंदेंना का बरं आता पाठवण्यात आलं नाही? बिहारमध्ये कोण आहे माहितीये तुम्हाला? बिहारमध्ये आहेत देवेंद्र फडणवीस.
बिहारमध्ये एकनाथ शिंदे नाही गेले, कारण मराठी बहुल पट्टा जिथे होता तिथे एकनाथ शिंदेना पाठवून मराठी मतांमध्ये फाटाफूट अगदी व्यवस्थित वापरून घेतलं जातं. या बारीक बारीक गोष्टी आहेत, या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. बिहारमध्ये गेले देवेंद्र फडणवीस. आता देवेंद्र फडणवीस बिहारमध्ये जाऊन काय म्हणतायत माहितीये? मी महाराष्ट्रात मैं, मैं महाराष्ट्र में बसे हुए सारे बिहारियों का प्यार साथ में लाया हूं. आप एक बार महाराष्ट्र आके देखिए, अभी आप आ नहीं सकते लेकिन क्योंकि अभी चुनाव है, लेकिन आप जब भी महाराष्ट्र में आएंगे देखिए हमने कैसे आपके लिए व्यवस्थाएं बनाई हैं. आणि बिहारींना महाराष्ट्रात येण्याचं आमंत्रण. मी कुठलाही असा महाराष्ट्राचा या अगोदरचा कुठलाही मुख्यमंत्री अशा प्रकारे वक्तव्य करतानाचा पाहिला नाही. लक्षात घ्या, हा आहे फरक. आणि त्याचसोबत मी काल एक व्हिडिओ रिलीज केला होता ज्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेतल्या त्या तरुणाला वसईतल्या किल्ल्यामध्ये तिकडच्या परप्रांतीय सुरक्षा रक्षकांनी अडवलं. अनेक घटना आहेत, यांचा एकमेकांशी संबंध आहे. पण आज एकनाथ शिंदेंना बिहारमध्ये का बरं नेलं नाही भारतीय जनता पक्षाने अजूनपर्यंत? कारण जिथे राजकारण करायचं ते भारतीय जनता पक्षाला चांगलंच माहिती असतं. बघा ना, देवेंद्र फडणवीस बिहारमध्ये नेमकं काय म्हणाले ते पहा.
राष्ट्रीय चेतना की भूमि, सामाजिक क्रांति की भूमि, ऐसी इस बिहार की भूमि को मैं बहुत बहुत प्रणाम करता हूं और आप सबके लिए हमारे मुंबई में बसने वाले बिहारियों का प्यार भी मैं साथ में लाया हूं। और इस बार तो आप नहीं आ पाएंगे क्योंकि चुनाव है, लेकिन अगले छठ पर मुंबई का निमंत्रण आपको देने को आया हूं। एक बार छठी मैया की पूजा मुंबई में कैसे होती है ये देखने के लिए पधारिए, तो आपके ध्यान में आएगा कि वहां पर भी हमने कोई कमी नहीं रखी है।
हे बोल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या तोंडचे आहेत. नवल वाटलं ना की असा मुख्यमंत्री या अगोदर कधीही तुमच्याही पाहण्यात आला नसेल जो बिहारमध्ये जाऊन ही अशी वक्तव्य करत असेल. तळपायची आग मस्तकात जाते हे असले व्हिडिओ पाहिल्यानंतर. आता विचार करा, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने हा विचार करा. आज मराठी माणसाला जर मुंबईवरचा तो आपला मराठी माणसाचा भगवा अबाधित फडकत ठेवायचा असेल तर आपल्याला एकजूट एकमुठी दाखवावीच लागेल, नाहीतर ही असली गिधाडं टपलेलीच आहेत. मी आता तुम्हाला महत्वाच्या विषयावर घेऊन येतो. आज एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदींच्या भेटीमागचं खरं कारण नेमकं काय असणार? लक्षात घ्या, अनेक कारणं सांगितली, महाराष्ट्रातली पूर परिस्थिती, महाराष्ट्रातल्या समस्या, असं सगळं काही सांगितलं जाईल, पण हे सारं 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 सफेद झूट आहे. आज खऱ्या अर्थाने मळमळ तळमळ ही या भेटीच्या मागची काय आहे सांगू तुम्हाला. आणि विशेषतः शिंदे गटाची मजबुरी आहे ही भेट घेण्याची, कारण आज महाराष्ट्रातल्या स्थानिक पातळीवर, प्रदेश पातळीवर मी विशेषतः म्हणेल एक अघोषित घोषणा झालेली आहे. एकनाथ शिंदेच्या गटाशिवाय भारतीय जनता पक्ष ह्या ह्या सर्व निवडणुकांना सामोरं जाणार आहे, एकनाथ शिंदेच्या गटाशिवाय. आता एकनाथ शिंदेंना जर बाजूला ठेवलं, म्हणजे भारतीय जनता पक्षाने आपला टेकू जर काढून घेतला तर एकनाथ शिंदेच्या गटाचं अस्तित्व काय? कारण एकनाथ शिंदेंनी आपला गट कधीही अजून पाजळूनच पाहिला नाही, आजमावून पाहिलाच नाही. भारतीय जनता पक्षाचा टेकू काढल्यानंतर एकनाथ शिंदेच्या गटाचं अस्तित्व काय असणार याची एक भीती मनामध्ये आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक स्थानिक पातळीवर झालेल्या घोषणा, जसं नवी मुंबईत तुम्ही पाहिलात, ठाण्यामध्ये तुम्ही पाहिलात, त्यानंतर इतरही ठिकाणी अगदी पुण्यापर्यंत असेल तुम्ही पाहिलं असाल, तटकरेंच्या विरुद्ध तटकरे विरुद्ध शिंदेच्या गटातल्या त्या नेत्यांचा, तिकडच्या स्थानिक ते दळवी असतील, मग कथोरे थो कथोरे असतील, थोरवे असतील, या सगळ्यांचा वाद असेल, गणेश नाईकांच्या विरुद्ध त्या नरेश म्हस्केंचा असेल किंवा संबंध एकनाथ शिंदे गटाचा वाद असेल, कोकणामध्ये अगदी रामदास कदम असतील किंवा रवींद्र चव्हाण असतील यांचा वाद असेल, नितेश राणे, निलेश राणे यांचा आणि विरुद्ध केसरकर वगैरे, उदय सामंत, किरण सामंत यांचा वाद असेल, इकडे मुरलीधर मोहोळ आणि एकनाथ शिंदे गटाचा वाद तर तुम्ही पाहतच आहात, धंगेकरांचा तो वाद पाहत आहात. अनेक जणांच्या अनेक स्थानिक पातळ्यांवर अनेक जणांनी ते क्लिअर करून टाकलेलं आहे, एकनाथ शिंदे गट आम्हाला नको, सोबतीलाच नको, उपयोगच नाही आम्हाला. मग जर आपल्या शिवाय जर ह्या निवडणुका झाल्या आणि आपल्याला जर वेगळं लढावं लागलं तर आपलं अस्तित्व, आपलं खरं रूप, आपलं खरं स्वरूप जगासमोर येईल आणि आपला तो बुडबुडा फाटकन तर फुटेलच, पण तो जगासमोर अतिशय दयनीय पद्धतीने येईल. ही खऱ्या अर्थाने यामागचं कारण आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ती झाकली मूठ सव्वा लाखाची कशी राहील, झाकली मूठ हे इथे प्रयत्न करण्याचा म्हणजे हा एक छोटेखानी मला त्यासाठी या भेटीची एक तजवीज मला इथे दिसते. बाकी अनेक कारण ह्यांची ह्यांनी दाखवावीत, सांगावीत, पण खरं कारण ही निवडणूक एकत्रितपणेच व्हावी. कारण मी आज एका माध्यमावर पाहिलं की ह्यांनी कारण सांगायचा प्रयत्न केला, जर आपण विरोधात लढलो तर जनसामान्यांमध्ये चुकीचा संदेश जाईल. <laughs> जनसामान्यांमध्ये काय चुकीचा संदेश जायचा आहे? जनसामान्यांना सगळं काही माहिती आहे, पण जनसामान्यांमध्ये चुकीचा संदेश नको म्हणून आपण एकत्र लढावं. इतके राजकारणातले कच्चे खिलाडी हे भारतीय जनता पक्षावाले सुद्धा नाहीत. कारण अशा प्रकारचा चुकीचा संदेश जात असेल तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष हा वेगळा निवडणुका लढवायचा निर्णय घेतोय आणि मग हे सांगताय जनसामान्यांमध्ये चुकीचा संदेश नको म्हणून आपण एकत्र लढतोय. काय म्हणावं या सगळे, हे म्हणजे जनता काही दूधखोळी नाहीये. हा व्हिडिओ जरा पहा ना एकदा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. राज्यात एकत्र असताना आगामी निवडणुकीत विरोधात कसं लढायचं यावर चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेनेची भूमिका ही महायुती म्हणून निवडणूक लढायची आहे, पण जर विरोधात लढलो तर जनसामान्यांमध्ये एक चुकीचा संदेश जाण्याची शक्यता आहे.
राज्यात एकत्र निवडणुकीत विरोधात का हा प्रश्न जनतेला पडू शकतो, यावर सुद्धा चर्चा होऊ शकते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नेमकं कसं लढायचं यावर दिल्लीत विचारमंथन होणार आहे. जागा वाटप कसं करायचं यावर देखील विचारमंथन होईल.
सगळं पाहत असताना मला ठाणे लोकसभेचं एक उदाहरण देतो तुम्हाला मी, कारण मी स्वतः ठाणे लोकसभेचा, मी ठाण्याचा शहर प्रमुख, शिवसेनेचा प्रवक्ता. ज्यावेळेस मी ठाणे लोकसभेतनं काही चित्र पाहत असतो, अतिशय दयनीय परिस्थिती यांच्या युतीची, अतिशय दयनीय. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या त्या टेकूने यांचा ठाण्यामध्ये खासदार निवडून आला, भारतीय जनता पक्षाच्या टेकूने. कारण बघा, नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांच्यातला तुम्हाला मतदानाचा मी फरक सांगतो. आता खरं तर दीड ते दोन लाखांचं बोगस मतदान आपण उघडकीस आणलं. आपण जवळपास एक टेम्पो भरून बोगस मतदार यादीतल्या बोगस नावांचा तो पुराव्यासकट टेम्पो भरून आपण तिथे कार्यालयावर गेलो, त्याच्यावर काहीही कारवाई झाली नाही, कार्यवाही झाली नाही. जवळपास एक टेम्पो भरला होता, दीड ते दोन लाख, एक लाख एकसष्ट हजार, मला अजूनही आकडा आठवतो, एक लाख एकसष्ट हजारांचा आपण आकडा दिला होता. हे बोगस मतदार. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, ठाण्यामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं मला नाही पण ठाण्यामध्ये सगळ्यात जास्त बोगस मतदान झालं. माझ्या स्वतःच्या घरात बोगस मतदान झालं, माझ्या स्वतःच्या पत्नीचं बोगस मतदान झालं. आपण अखंड तांडव केला पण शेवटी काहीही तिथे कारवाई आणि कार्यवाही झालेली नाही. माझ्या स्वतःच्या पत्नीचं बोगस मतदान शेवटी आपण फॉर्म सात वर ते मतदान करून घेतलं, पण ते किती काउंट झालं भविष्य, म्हणजे तिथे पुढे जाऊन ते किती काउंट झालं हे आपल्याला दाखवत नाही. हे असं आहे. आज नरेश म्हस्केंना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीसचं मतदान झालं आणि राजन विचारेंना पाच लाख सतरा हजारांचं मतदान झालं. आज आपण म्हणतो ठाणे शिंदे गटाचं, ठाणे एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला, याला बालेकिल्ला म्हणत नाहीत. पाच लाख चौतीस हजार ठाणेकर आजही शिवसेनेच्या, बरं पैशांचा महापूर, सत्तेचा वापर सारं सारं असताना सुद्धा पाच लाख चौतीस हजार ठाणेकर शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभा राहिला. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, लक्षात घ्या, यामध्ये सगळ्यात जास्त जे मतदान आहे, जे नरेश म्हस्केंना मिळालेलं मतदान आहे, ते भारतीय जनता पक्षाचं आहे. भारतीय जनता पक्षाचे या अगोदर रामभाऊ म्हाळगी असतील, राम कापसे असतील, म्हणजे अनेक ज्येष्ठ मंडळींनी इथे ही निवडणूक लढलेली आहे आणि ते खासदार राहिलेले आहेत. ठाण्याचा हा मतदारसंघ म्हणजे ठाणे लोकसभा ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाकडे असायची. त्यानंतर शिवसेनेस वंदनीय दिघे साहेबांनी ती त्यांच्या घशात हात घालून काढली होती बाहेर.
आज भारतीय जनता पक्षाच्या, मला गणेश नाईकांचे ते स्टेटमेंट आठवतात, आपण नालायकांच्या हातात सत्ता दिली वगैरे, पण आज फक्त ही त्यांचे हे सगळे बोलच आहेत. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थाने यांना यांची जागा दाखवून द्यायची असेल ना, मला गणेश साहेब, गणेश नाईक साहेब शेवटी पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच आहेत, त्यांना सुद्धा हा साधा एक प्रश्न माझ्या मनामध्ये येतो की जर आपलं हे सारं कळतंय ना, मग मग ज्यावेळेस खऱ्या अर्थाने निवडणुका असतात त्यावेळेस ते आपलं हे बोल हे खरे सुद्धा करून दाखवायचे असतात. भारतीय जनता पक्षाने जर आपला टेकू जर तिथे काढून घेतला असता तर यांचा आकडा म्हणजे या शिंदे गटाचा आकडा, कारण ठाणा शेवटी बऱ्यापैकी ठाण्यामध्ये यांचं एक बस्तान आहे, हे नाकारू शकत नाही आपण, पण यांचा आकडा हा जवळपास दोन सव्वा दोन जास्तीत जास्त अडीच लाखांच्या घरामध्ये आटपला असता. जवळपास चार ते साडेचार लाखांचं भारतीय जनता पक्षाचं हे बळ ज्यावेळेस यांना मिळालं त्यावेळेस यांचा तिथे खासदार, आणि हे एक लाख एकसष्ट हजारचा आपण जो आकडा दाखवला हे बोगस मतदानाचा, हा सारा या सगळ्यांचा एक दुग्ध शर्करा योग झाला आणि यांचा खासदार निवडून. मी एक साधं उदाहरण ठाण्याचं दिलं तुम्हाला, आणि पाच लाख चौतीस हजार शिवसेनेला मतदान झालं. आपण कुठेही कमी पडलेलो नाहीत, लक्षात ठेवा. आजही ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला कायम आहे, आजही आहे. आणि तुमच्या माझ्यासारखे पदाधिकारी लढतायत, झगडतायत, संघर्ष करतायत. मरण नाहीये शिवसेनेला, कुठेही मरण नाही. मी हे सारं पाहत होतो, हे आकडेवारी पाहत होतो, आणि ज्यावेळेस मी नरेश म्हस्केंचं ते स्टेटमेंट ऐकत होतो की आम्ही एक हाती लढू, आम्ही याव करू, आम्ही त्याव करू, म्हणजे गणेश नाईकांना ज्यावेळेस उत्तर दिलं जात होतं, मी स्वतः विचार करतोय ज्या गणेश नाईकांच्या जीवावर तुमची खासदारकी निवडून आलेली आहे त्यांना हे आव्हान देत आहेत. ही सारी आव्हानं पोकळ आहेत, हे सर्व वरवर दाखवण्याचं एक राजकारण आहे, पण आतून खरी परिस्थिती ही वेगळी आहे. जर भारतीय जनता पक्षाने आपली साथ दिली नाही किंवा जर भारतीय जनता पक्ष आपल्या सोबत लढला नाही तर मात्र आपलं पितळ उघडं पडेल. आपण काय आहोत, आपण गट आहोत की गटाहीपेक्षा खाली आहोत, हे सारं जनतेसमोर उघडं पडेल. यासाठी ही निवडणूक एकत्रितपणेच व्हावी ही जास्त गरजेची, म्हणजे त्यासाठीच कदाचित ही भेट मला जास्त शक्यता यासाठी वाटते. या भेटीमागचा खरं कारण तेच आहे. असो, जे काही असेल ते, पण तुम्हा सर्वांसमोर काही गोष्टी ठेवणं मला गरजेचं वाटलं, त्याचा त्यासाठी केलेला हा अट्टहास. असो, तुम्हा सर्वांची पुनश्च रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.